नमस्कार, मी प्रियांका. B News मध्ये आपलं स्वागत. सुरुवातीला एक नजर दिवसभरातील ठळक घडामोडींवर. भारतीय सैन्याच्या पराक्रमाला भाजपनं आयोजित केलेल्या तिरंगा रॅलीद्वारे सलाम. तिरंगा ध्वज आणि भारत मातेच्या जयघोषात कोल्हापूरकरांनी वाढवलं सैन्य दलाचं मनोबल. गोकुळच्या अध्यक्षपदी अरुण डोंगळे यांना मुदतवाढ नाही. मंगळवारी मुख्यमंत्र्यांना भेटणार. सर्वमान्य व्यक्ती गोकुळचा अध्यक्ष होईल, नामदार हसन मुश्रीफ यांची भूमिका. अन्य विभागांचा निधी मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेसाठी वळवू नये, कर्नाटकच्या धर्तीवर महाराष्ट्रातही कायदा व्हावा, नामदार रामदास आठवले यांची मागणी. Kolhapur सह पश्चिम महाराष्ट्रात पुढील 24 तासात वादळी पावसाची शक्यता, हवामान खात्याकडून येलो अलर्ट. आणि गायन समाज देवल क्लब आणि मुंबईतील अनाहत नाद यांच्यामार्फत आयोजित माणिक भिडे स्मृती संगीत महोत्सवाला प्रारंभ. Kolhapur च्या कानसेनांना सांगीतिक पर्वणी.